सिन्नर भाजप म्हणजेच पदुकाका, पदुकाका म्हणजेच सिन्नर भाजप हे समीकरण केवळ सिन्नर आणि नाशिकपुरतेच मर्यादित न ठेवता ते राष्ट्रीय पातळीवर नेण्यात पदुकाका यशस्वी ठरले. आजतागायत त्यांचे घर हे पक्षाचे कार्यालय म्हणून ओळखले जाते. आलेल्या प्रत्येकाचा सत्कार व स्वागत करण्याची परंपरा आजही अविरतपणे सुरू आहे. भाजपाच्या प्रत्येक आंदोलनात काका हिरारीने सहभाग घेत होते. सर्वांना फोन करणे, निरोप देणे, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जमणे या सर्व जबाबदाऱ्या काका यशस्वीपणे पार पाडत. त्यांच्या या गुणाचा, या स्वभावाचा उपयोग सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता यांच्यासाठी प्रेरणादायी असाच होता. मृत्यूच्या केवळ 10 दिवसांआधी भाजपा वतीने राज्यभरात आंदोलन करण्यात येत होते. त्यावेळी नाशिकचे पदाधिकारी सिन्नरला आले होते. काका आजारी असल्याने घरी आराम करत होते, पण त्यांना जेव्हा ही बातमी समजली तेव्हा ते आंदोलनात सहभागी झाले. केवळ सहभागीच झाले नाही तर जोरदार घोषणांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा धिक्कार व निषेध त्यांनी व्यक्त केला. त्यांच्यातला तो उत्साह सर्व भाजप कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करून गेला. राम जन्मभूमी राम मंदिर हा काकांचा आशयाचा विषय होता, म्हणून ते तब्बल 5 वेळेस सेवेसाठी अयोध्येला गेले. सामाजिक जीवनात वावरताना काकांनी ज्या पद्धतीने पक्षकार्य वाढवले ते नक्कीच अनुकरणीय आहे. भाजप, देश आणि हिंदुत्वाबद्दल असलेले त्यांच्या मनातील प्रेम अगदी सर्वश्रुत होते. म्हणूनच त्यांच्या मृत्यूनंतर रामजन्मभूमी निर्माण कार्यासाठी स्वयंस्फूर्तीने जन्मादास गोपालदास परिवाराने 11,11,111 रुपये एवढा निधी अर्पण करून आपल्या सद्भावना व प्रेम अधोरेखित केले. कुठल्याही पदाची अपेक्षा न करता व कधीही निवृत्त न होणारा कार्यकर्ता म्हणून ते आजन्म भाजपावासीच राहिले. त्यांनी केलेल्या समाजकार्याची दखल घेत सिन्नर नगरपालिकेच्या वतीने 2005 साली त्यांना सिन्नर गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे 2010 साली गुजराती समाजाने त्यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केले. अशा विविध पदांवरही ते कार्यरत होते. निष्ठावंत कार्यकर्ता कसा असावा, पक्षवाढीसाठी व संघटक मजबूतीसाठी त्यांनी कसे प्रयत्न करावे, तन मन धन अर्पण करून पक्ष कसा मोठा करावा याचे ज्वलंत उदाहरण पदुकाका यांनी आपल्या जीवनातून घेऊन शेकडो कार्यकारी भाजपांमध्ये दाखवून दिला आहे. असे निष्ठावान पदुकाका दुसरे होणे नाही. आज त्यांना आपल्यातून जाऊन 5 वर्षाचा कालावधी उलटला आहे, तरीसुद्धा पदोपदी होणाऱ्या प्रत्येक आंदोलनात त्यांची आठवण आणि स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. यांनी केलेल्या कार्य हे दीपस्तंभ म्हणून सर्वांच्या सदैव प्रेरणास्रोत बनून राहील. म्हणूनच मंगळवार दिनांक 23 डिसेंबर रोजी त्यांच्या निवासस्थानी भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी जयंतबाबू आव्हाड, भाजपा ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, सविता कुटुरकर, शहराध्यक्ष सजन सांगळे, सिन्नर नगर परिषदेत भाजपाचे नवनिर्वाचित नगरसेवक अनिल सरवार, आशा करपे, रामचंद्र रोडे, मनीषाताई भालेराव, सुभाष करपे, सतीश सानप, संदीप गुजराती आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
पदुकाका गुजराती यांचे आज पाचवे पुण्यस्मरण, अर्थात त्यांना आपल्या सगळ्यांमधून जाऊन आज 5 वर्ष पूर्ण झाली. वयाच्या 83व्या वर्षी पदुकाका आपल्या सगळ्यांना सोडून गेले. खरं तर आज भारतीय जनता पार्टी अगदी हळहळत्या मनाने पदुकाकांना पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांच्या राहत्या घरी या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत. पदुकाकांनी भारतीय जनता पार्टी हा पक्ष उभा करण्यासाठी अतोनात मेहनत घेतली. तो काळ असा होता की हा पक्ष केवळ वाण्या मारवाड्यांचा पक्ष, भटा बामणांचा पक्ष अशा पद्धतीने ह्या पक्षात काम करणाऱ्या लोकांची अवहेलना केली जायची, त्यांची हेटाळणी केली जायची. परंतु पदुकाका ह्या गोष्टींना कधी घाबरले नाही. काका हे एकमेव या सिन्नर शहरातले असं व्यक्तिमत्व की ज्यांनी पक्षवाढीसाठी खिशातून पैसा खर्च केला आणि तो पैसा खर्च करताना किती खर्च करतोय, किती लोकांना पैसे देतोय, पक्षासाठी किती पैसा जातोय याचा काकांनी कधीही विचार केला नाही. पूर्णपणे स्वतःला तन मन आणि धनाने वाहून काकांनी पक्षाचं काम केलं. खरं तर आज पक्ष फार मोठा झालेला आहे, झाड फार मोठं झालेले आहे आणि झाडाला फळं लागल्यानंतर झाडाच्या अवतीभोवती गोळा होणाऱ्या लोकांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. पण तो काळ असा होता की भारतीय जनता पार्टी ह्या पक्षाची चेष्टा केली जायची, मस्करी केली जायची. ह्या चेष्टेला आणि मस्करीला पदुकाका कधी घाबरले नाही, कधी डगमगले नाही. गुजराती माणूस असूनसुद्धा अतिशय हिमतीने त्यांनी पक्ष या सिन्नर शहरामध्ये उभं करण्यासाठी त्यांच्याकडे असलेलं सर्व बळ, अर्थात आर्थिक बळ त्यांनी या पक्षासाठी वापरलं. आज सिन्नर शहरामध्ये, सिन्नर तालुक्यामध्ये पक्षाची जी वाढ आपल्याला झालेली दिसते त्याचं सर्वात मोठं कारण हे पदुकाकासारखे स्वर्गवासी व्यक्तिमत्व आहे. आज त्यांच्या 5व्या पुण्यस्मरणाच्या निमित्त मी त्यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्री श्रद्धांजली वाहतो. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून त्यांचे चिरंजीव संदीप भाऊ हे चालत आहेत. ज्या पद्धतीने काकांनी पक्ष सांभाळला त्याच पद्धतीने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त जोमाने संदीप भाऊ पक्ष सांभाळत आहेत. त्यांचीच वाटचाल त्यांनी पुढे चालू ठेवलेली आहे. काका जरी गेलेले असले तरी संदीप भाऊ हे त्यांची जाण्याची उणीव आम्हाला जाणवू देत नाही आणि पक्षाचा कारभार ती अशाच पद्धतीने सक्षम पद्धतीने जसं काकांनी बघितला तशाच पद्धतीने ते बघत आहेत, याचा आम्हाला सर्वस्वी आनंद आहे. पुन्हा एकदा काकांना 5 वर्षे आपल्यातून जाऊन झाल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा मी श्रद्धांजली वाहतो, थांबतो. जय हिंद.
जयंत बाबूंनी सांगितल्याप्रमाणे आज आमचे काका या ठिकाणी 5 वर्ष आम्हाला सोडून गेले 5 वर्षापूर्वी आणि हेच दुःख आम्हाला आजही या ठिकाणी सहन होत नाही. आजही प्रत्येक दिवस काकांच्या आठवणीने जातो, काकांच्या कार्याने जातो. काकांचा या ठिकाणी असं होत होतं त्या काळामध्ये का आम्ही एक 4-5 जणं हे काकांच्या दुकानी नेहमी येत असत. जर एखाद दिवशी आम्हाला या ठिकाणी खंड पडला तर दुसऱ्या दिवशी काका आम्हाला अक्षरशः रागवत असत, तुम्हाला यायला काय होतं, सकाळी 5 मिनटं येऊन का गेले नाही, असं काका या ठिकाणी आम्हाला नेहमी बोलत असत. आणि कोणताही आर्थिक भार जे ते आर्थिक भार हा काका नेहमीच उचलत असत, त्यांच्याच पुढाकाराने कार्यक्रम होत असत.
आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे का या ठिकाणी सन्माननीय अटल बिहारी वाजपेयी हे काकांच्या घरी येऊन गेले. त्याचप्रमाणे मुंडे साहेब तर या ठिकाणी घरोब्याचेच त्यांचे रिलेशन होते. अगदी आम्ही मुंडे साहेब ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर त्यांना मुंबईला भेटायला आम्ही 4-5 जण गेलो होतो. काकांना लांबूनच पावले, या काका या, असं त्यांनी या ठिकाणी हाक मारली. आणि म्हणून हे काका अतिशय सहृदय होते. अनेक कार्यकर्त्यांना जुळून ठेवण्यामध्ये या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो का जी पूर्वी खळं राहायचं, खळ्यामध्ये या ठिकाणी मध्यभागी मेढ रोवलेली असायची आणि त्याच्याभोवती या ठिकाणी बैलांची पात जी आहे ती चालायची. तसे पदू काका ही आमची मेढ होती. कार्यकर्ता कुठूनही आला, पंचाळ्याहून येऊ द्या, नंतर किंवा विंचूर दळीहून येऊ द्या, तो काकांकडे येत असत, काकांशी गप्पागोष्टी करत असत. आणि जर काकांच्या जोगं काम असेल तर काका लगेच त्यांची चिठ्ठी लिहून देत असत, जा मुंबईला जा, तुमचं काम होईल, जा तहसीलमध्ये जा, तुमचं काम होईल. आणि काही कामं असे असायचे का समजा ते भाऊसाहेब शिंदेची वाट पाहत बसायचे, भाऊसाहेब हे एकाचं असं असं काम आणलेलं आहे, तेवढं आपल्याला पटकन मार्गी लावायचं आहे. अशी काकाच्या कामाची पद्धत होती आणि ती त्यांनी शेवटपर्यंत जपली. अशा काकांच्या खूप आठवणी आहेत आमच्याकडं, परंतु त्यांना उजाळा देणं काय आता बरोबर नाही. आणि म्हणून मी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने, माझ्या हांडे फॅमिलीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
स्वर्गीय पदू काका यांना आम्ही उपस्थित सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने तसेच माझा प्रभाग क्रमांक 10च्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, विनम्र असे अभिवादन करतो. मी आज सकाळीच त्यांच्यावरचा एक लेख वाचला, त्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं होतं की पदू काका नेहमी म्हणायचे, पक्ष मोठा झाला पाहिजे, मला पक्षाकडून काहीही नको. आज ही गोष्ट खरं म्हणजे आज सर्वांना पक्षाकडूनच काहीतरी पाहिजे असतं, पक्षाला द्यायला कोणी काही तयार होत नाही. परंतु माझ्या मते पदुकाकांचे हे जे विचार आहे हे आजच्या तरुण पिढीसाठी खूप मार्गदर्शक आहे. पक्षासाठी किंवा समाजासाठी आपण देणं लागतो ते काम केलं पाहिजे असं मला वाटतं. पदुकाकांचा माझा तसा कधी संबंध आला नाही, परंतु कामगार चळवळीत काम करत असताना बऱ्याच वेळेस काकांचं नाव मी या शहरामध्ये ऐकलेलं आहे. पदुकाकांनी आयुष्यभर जे भारतीय जनता पक्षासाठी जो काही वेळ आणि पैसा खर्च केला त्यासाठी खरंच काकांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. मी माझ्या वतीने परत एकदा त्यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आज पदू काका यांचं पाचवं पुण्यस्मरण आहे, त्याबद्दल मी त्यांना अभिवादन करते. जेव्हा आम्ही लहान होतो त्या टायमाला जेव्हा काका दुकानावर बसेल राहायचे तेव्हा आम्ही बघायचो का त्यांचा स्वभाव आणि त्यांचे बोलणं एकदम मंजूळ आणि एकदम चांगलं असायचं.
तर मी आज त्यांच्या पाचव्या पुण्य स्मरणानिमित्त त्यांना अभिवादन करते. धन्यवाद.
गुजराती यांची पाचवं पुण्यस्मरण आहे आणि आज आपण जे BJPचे कार्यकर्ते आहोत हे त्यांच्या पहिल्यापासूनच बरोबर पदुकाकाने आपल्याला घडवलं होतं. आणि आज आपल्या जसं सिन्नरमध्ये सिद्धेश्वराचं मंदिर आहे, तसंच आपलं आज भारतीय जनता पार्टीचं हे मंदिरच आहे आणि पूजनीय पदुकाका हे आमचे आदरस्थान आहे. त्याचबरोबर आमचे संदीप काका नेहमीच आमच्या बरोबरीने आमचे आमचे पाठराखे आहेत आणि संदीप काकांचं काम पदुकाकांच्या पावलावर पाऊल देऊन आज चाललेलं आहे. तरी आज पदुकाका हे आम्हाला जरी नसले तरी आम्हाला संदीप काका हे विसरत नाही आणि कायमच आमच्या बरोबर राहतात. त्यामुळे आमचे कार्यक्रम कायमच चालत राहतील आणि पदुकाकांची आठवण आम्हाला नेहमीच आमच्या स्मरणात राहील. पदुकाकांसारखा नेता परत भारतीय जनता पार्टीमध्ये होणे नाही, तरी आम्ही पदुकाकांना कधी विसरू शकत नाही. एवढं बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.